कोथिंबीर आणली आहे 40 रुपयाला एक. अशी कोथिंबीर खूप महाग आहे. अशी दोन छान असे आणलेत. हे गाजर, बीट खाल्लेलं चांगलं असतं म्हणून ते आणत असते. हे पहा, खूप मोठे काळं, भाजून छान लागतं म्हणून आणले मग. आणि खायला पण छान लागतं ताज्या ताज्या गरम गरम भाकरीमुळे, म्हणून हे आणले. मामा कोण पाणी नाही, इकडे येऊन घेऊन जा.
काय?
वांग. तू माग सर.
एवढं मोठं वांग?
हा, माग सर. एवढं मोठं वांग. हे असं आलं, अर्धा किलो आले. आलं जास्त लागतं ना म्हणून असं आणलंय. आणि चहाला काढायला वगैरे लागतं ना म्हणून एवढं असं आलं आणले. ही बघा, ही चिटकुली. ही काय, ही काय म्हणती, ही काय? वांग आहे, वांग काळ काळ. ही गावारी शेंग आहे. सर माग सर तू. हे सर, गावार शेंग आणली. गवार शेंग पण लय महाग आहे, एवढी आणली. आणि काय आणले? काकडी पण आणली. काकडी पण जास्त लागते ना, मग 1.5 किलो आणली. टोमॅटो आणलेत 1 किलो. एवढे असे टोमॅटो. नको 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 नको. वांगी आणले, ताजी ताजी वांगी. खूप खूप महाग आहे म्हणजे आज सगळंच महाग आहे. 80 रुपये.